नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सव्वीस लाख महिला या अपात्र ठरल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपात्र लाभार्थ्यांची आता जिल्हास्तरीय सूक्ष्म छाननी सुरू असल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केली. या छाननीतून अपात्र ठरलेल्या महिलांवर योग्य ती कारवाई होईल असंही त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहे. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननीअंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री श्री एकनाथ साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजित अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ यापुढे पूर्व पूर्ववत सुरू राहील. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेत मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. सरकारने राबवलेल्या शोधमोहिमेमध्ये तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थी आढळले आहे. हे सर्व लाभार्थी प्रत्यक्षात पात्र नसतानाही दरमहा दीड हजार रुपयांचा निधी घेत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सरकारची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. यावर तोडगा म्हणून राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थ्यांची पुन्हा एकदा ई केवायसीद्वारे पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेत एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन कोटी एकेचाळीस लाख महिला पात्र ठरल्या. विधानसभा निवडणुकीनंतर शिल्लक राहिलेल्या अकरा लाख अर्जांची तपासणी केल्यानंतर सात लाख शहात्तर हजार अर्ज अपात्र ठरले. जून महिन्यात सरकारने या योजनेचा सखोल आढावा घेण्याचे ठरवले. महिला व बालविकास कल्याण विभागाने सर्व विभागांकडून माहिती मागविल्यानंतर फडणवीसांचा मोठा प्रकार समोर आला. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर ही फसवणूक झाल्याचे दिसून आले आहे.